आमचे आराध्य दैवत सद्गुरू आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम चालू असतं किंवा महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं काम चालू असतं, त्या ठिकाणी जर असं कोणी पत्र दिलं असतं तर तुम्ही असंच बंद केलं असतं का? हा माझा प्रश्न आहे या लोकांना. म्हणून या सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे, आत्ताच्या आत्ता आपला शासकीय प्रतिनिधी इथे येऊन हे त्वरित जे चौथऱ्याचं बांधकाम तुम्ही बंद केलंय ते बंद केलेलं काम त्वरित चालू करणार आहे असं आश्वासन या ठिकाणी या स्टेजवर येऊन जोपर्यंत इथे लोकांसमोर तुम्ही सांगणार नाही तोपर्यंत हा समाज इथून उठणार नाही, लक्षात घ्या. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाहीये. अरे आरक्षण फिरक्षण आम्ही मागत नाहीये, पण जे आमचे अस्मिता आहे, जे आमचे श्रद्धास्थान आहे, ज्यांनी संपूर्ण जगाला मानवतेचा संदेश दिलाय, ज्यांनी संपूर्ण जगाला सहिष्णुतेचा संदेश दिलाय, ज्यांनी संपूर्ण जगाला एकतेचा संदेश दिलाय, अशा महान अशा सद्गुरू सेवालाल महाराजाच्या चौथऱ्याचा बांधकामाला विरोध होतोय म्हणून तुम्ही बंद करता. अरे शासकीय मान्यता मिळाल्यानंतर बंद करण्याचा अधिकार काय? म्हणून या कलेक्टर आणि इथल्या शासनाला मला ताकीद द्यायची आहे की जी कोणी लोक त्या ठिकाणी अडथळा निर्माण करतायत त्यांच्यावर तुम्ही 353चा गुन्हा का लावला नाही हा आमचा प्रश्न आहे. त्यांना तुम्ही पायबंद का घातला नाही हा आमचा प्रश्न आहे. शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा तुम्ही का त्या ठिकाणी नोंदवला नाही? तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या कार्यालयामध्ये काम करत असताना तुम्हाला जर कोणी दमदाटी दिली, तुम्हाला जर कोणी धक्काबुक्की केली तर तुम्ही 353 लावता की नाही? त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करता की नाही? म्हणून त्याच प्रकारे या जिल्हा अधिकाऱ्याला मला सांगायचं आहे की हे चौथऱ्याचं बांधकाम त्याला शासकीय निधी मंजूर झालेली आहे, वर्क ऑर्डर मिळालेला आहे आणि कोणीतरी आयरा गैरा नत्तू खऱ्या येऊन कोणीतरी दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक मारण्याचं काम करताय. म्हणून जे कोणी लोक विरोध करतायत त्यांना देखील माझी विनंती आहे, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, कुणाचं तरी ऐकून असला विरोध तुम्ही करू नका, हे चांगलं नाहीये. वसंत सद्गुरू सेवालाल महाराज आपले सगळ्यांचे आहेत, सगळ्यांचं आदराचं ठिकाण आहे, एक आयकॉन आहे. आणि या पुणा शहराच्या चिमा गार्डन मध्ये हे काही ओपन ठिकाण नाहीये, ते काही चौक नाहीये, काय सर्कल नाहीये, बंदिस्त असं चिमा गार्डनच्या त्या परिसरामध्ये सद्गुरू सेवालाल महाराजाच्या त्या ठिकाणी चौथऱ्याचं बांधकाम त्या ठिकाणी होत आहे आणि त्यानंतर पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी होईल. पुतळ्याच्या अनावरणाबद्दल आज या ठिकाणी मी काहीच बोलणार नाहीये. आमचा प्रश्न फक्त एवढा आहे की चौथऱ्याच्या बांधकामासाठी शासकीय मान्यता असून देखील कोणीतरी एक पत्र दिलं म्हणून तुम्ही बंद करता. मला डाऊट आहे तुमच्यावर, तुम्ही कदाचित पैसे तर घेतले नाहीत, तुम्ही दबावापोटी तर तुम्ही हे करत नाही. म्हणून मला सांगायचं आहे, जर कोणी आमच्या सद्गुरू सेवालाल महाराजाला विरोध करण्याचं काम केलं तर त्यांनाही त्यांची जागा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासोबतच या शासनाला आणि प्रशासनाला देखील माझी ताकीद देऊन सांगतोय की लवकरात लवकर त्या चौथऱ्याच्या बांधकामाला सुरुवात झाली पाहिजे आणि तशा प्रकारचं आश्वासन प्रत्यक्ष इथे एखादा अधिकारी, संबंधित अधिकारी इथे येऊन त्या जोपर्यंत इथे ते सांगत नाही तोपर्यंत आपल्याला इथून हटायचं नाही, इथून उठायचं नाही. मार याडियो, मार भाईयो, मार बेनो, हरदर खाडो. अरे आपण स्वतः सारू तो.